नमस्कार. आज आपण एक सीए मुलीच्या संदर्भात माहिती देणार आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील मुलगी आहे. 98चा तिचा जन्म आहे आणि सीए कंप्लीट झालेला आहे आणि सध्या ती मुंबईला सर्व्हिसला आहे. 23 लाखाचं सुरुवातीला तिला पॅकेज मिळालेलं आहे. ज्यांना सीए मुलगी चालते त्यांनी संपर्क करावा. मुलीची अपेक्षा आहे, मुलगा हा सीए असला तर उत्तमच किंवा क्लास 1, क्लास 2 अधिकारी असावा. जर क्लास 1, क्लास 2 नसेल तर चांगला IT engineer असावा. पुणा मुंबईसारख्या ठिकाणी सेटलमेंट करणारा असावा, कारण तिला पुणा किंवा मुंबई प्रथम प्राधान्य आहे. आणि असा पुणा मुंबईसारख्या ठिकाणी राहणारा मुलगा असेल, आपल्या महाराष्ट्रातील कुठलाही मुलगा असेल, सीए जर असेल तर उत्तमच, किंवा इंजिनियर किंवा अधिकारी मुलगा चालतो. तर अशी प्रोफाईल ज्यांना योग्य वाटते, 98चा जन्म, मध्यम बांधा, रंग गोरा, समजदार, आईवडील शहरातच राहिला आहे औरंगाबादला, सुशिक्षित परिवारातील मुलगी आहे. मुलगी एकुलती एक आहे, एक भाऊ आहे, असं छोटंसं कुटुंब आहे. अशा कुटुंबातील सुंदर समजदार मुलगी ज्यांना चालते त्यांनी 9403414087 या नंबरवर संपर्क करावा. आणि आपली पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्र या नावानं वेबसाईट आहे, ww.parthmaratha.com या नावानं जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर आपली रजिस्ट्रेशन करावं. रजिस्ट्रेशन अगदी मोफत आहे. तसेच पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्र या नावानं आपलं यूट्यूब चॅनल आहे. यूट्यूब चॅनलवर माझे दररोज नवनवीन व्हिडिओ येत असतात. पण हे बघण्यासाठी प्रथम आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून दररोज नवनवीन व्हिडिओद्वारे आपणा सर्वांना अनुरूप जोडीदार देण्याचा मी प्रयत्न करत आहे. तसेच दर रविवारी मराठा वधूवर परिचय मेळावा अगदी मोफत असतो. ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी छत्रपती संभाजीनगरला शंग्रीला कॉम्प्लेक्स, समर्थनगरला कार्तिक हॉटेलजवळ माझं ऑफिस आहे. कधी ऑफिसमध्ये तर कधी हॉलमध्ये असे छोटे मोठे मेळावा घेऊन अनुरूप जोडीदार देण्याचा मी सातत्यानं प्रयत्न करत असतो. तर मेळावासुद्धा अगदी मोफत आहे. म्हणजे मेळावा मोफत आहे, यूट्यूब चॅनलद्वारे दिलेली माहिती मोफत आहे, आपले वेबसाईटवर ऑनलाईन रजिस्ट्रेशन करा तेही मोफत आहे. अशी सर्व मोफत सुविधा मिळण्यासाठी फक्त काय करायचं, पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्र या यूट्यूब चॅनलला क्लिक करा, शेअर करा आणि मित्रमंडळीला पाठवून सहकार्य करा. आणि ज्यांना महाराष्ट्रातील सर्वच मुलामुलींसाठी ही सुविधा आहे, तर त्यांनी फोन करण्यापेक्षा प्रथम आपला फोटो बायोडाटा सेंड करावा, जेणेकरून फोटो बायोडाटा बघून त्यांच्या योग्यतेप्रमाणे त्यांना मी अनुरूप स्थळ देण्याचा प्रयत्न करत असतो. आणि यूट्यूब चॅनलवर जी प्रोफाईल तुम्हाला योग्य वाटली त्या प्रोफाईलवर जाऊन तुम्हाला त्यांची सर्व माहिती मिळेल. तुम्हाला व्हॉट्सअपद्वारे त्यांच्या वडिलांचा नंबर मिळेल आणि बाकी इतर नातेवाईक, त्यांचा तालुका, जिल्हा सर्व माहिती व्हॉट्सअपद्वारे मिळेल. पण त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, संपर्कात राहा. निश्चित आपणाला मनाजोगे अनुरूप जोडीदार देण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे. कुठल्याही प्रकारची फी नाही आणि कुठल्याही प्रकारची फसवणूक होणार नाही, 100% खात्री. पण आम्ही दाखवलेल्या स्थळांच्या बाबतीत तुम्हीसुद्धा पूर्णपणे शहानिशा करावी. आम्ही फक्त सूचक असतो. मुलगा असो की मुलगी, त्यांच्या बाबतीत आपली प्रोफाईल प्रत्येकाने चेक करावी. दिलेली माहिती खरी आहे की खोटी आहे ही शहानिशा करावी. कुठल्याही वधूवरला दोष न देता स्वतः पडताळून बघावं. प्रत्येकाच्या मुलाच्या मुलीच्या घरी जाऊन शहानिशा करून तुम्हाला जर ते योग्य वाटलं तरच पुढं जावे, तरच लग्न करावे. नसता घाई गडबडीत चांगलं स्थळ दिसतं आणि काही चौकशी न करता लग्न केलं आणि तुम्ही फसले, त्याला आम्ही जबाबदार नाही. म्हणून आमचंही नाव खराब होऊ नये आणि तुमची फसवणूक होऊ नये म्हणून नेहमी सांगत असतो. प्रत्येक मेळाव्यात सांगतो, व्हिडिओद्वारे सांगतो, शहानिशा करा. कारण हे यूट्यूबद्वारे दिलेली माहिती आहे आणि आम्हाला आलेली जशी माहिती आमच्यापर्यंत पोहोच होते तशी माहिती आम्ही देऊन तुम्हाला अनुरूप जोडदार देण्याचा प्रयत्न करत असतो. चांगलं काम करताना आमच्या हातून वाईट काही होऊ नये ही माझी तळमळीची इच्छा असते आणि माझ्या हातून आतापर्यंत 4000 मुलामुलींचे लग्न झाले. असेच लग्न जमण्यासाठी तुम्ही आमच्या संपर्कात राहा. यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि प्रत्येक मुलांनी मुलींनी फोटो बायोडाटा सेंड करावा. कुठल्याही प्रकारची फी नाही, त्यामुळं फसवणुकीचा प्रकार कुठलाही होणार नाही. आमची इच्छा आहे माझ्या हातून चांगलं घडावं, चांगले लग्न जमावे, म्हणून मी दररोज नवनवीन क्लास 1, क्लास 2 अधिकाऱ्यांची स्थळं माझ्याकडे आहे. मी सर्वांसाठीच काम करतो, अगदी शेतकरी वर्गापासून व्यावसायिकांपर्यंत, व्यावसायिकापासून इंजिनियर, डॉक्टर मुलामुलींची स्थळे, तसेच क्लास 1, क्लास 2 अधिकारीसुद्धा आहे. UPSC, MPSC झालेले मुलांची स्थळे माझ्याकडे आहे. पण ही स्थळे घेण्यासाठी प्रथम स्वतःचा फोटो बायोडाटा मला सेंड करावा आणि आपल्या योग्यतेप्रमाणे तुम्हाला ती स्थळे देऊन जमवण्याचा मी प्रयत्न करत आहे. तथा चला, ज्यांना आपली सीए मुलीची प्रोफाईल योग्य वाटली त्यांनी निश्चित संपर्क करावा. त्यांना त्या मुलीचा फोटो बायोडाटा आणि सविस्तर माहिती निश्चित व्हॉट्सअपद्वारे मिळेल.